सिडकोतील मालमत्ता लीज होल्डमधून फ्री होल्ड करण्याचा निर्णय राज्य शासनानं निवडणुकीच्या तोंडावर घेतला होता. या निर्णयाला 3 महिने उलटले तरी सिडको प्रशासनाकडेच अद्याप नियमावली प्राप्त झालेली नाही. त्यामुळे नियमावली अडकवली कुठे असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
सिडकोतील मालमत्ता लीज होल्डमधून फ्री होल्ड करण्याची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. त्यासाठी मालमत्ता धारकांनी वारंवार त्यांना खुश करण्यासाठी आंदोलने केली. या संदर्भात वारंवार शासन आदेश निघाले, पण अंमलबजावणी अद्याप झाली नाही. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 3 महिन्यांपूर्वी सिडकोचे अध्यक्षपद मिळताच विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांनी फ्री होल्डचा निर्णय घेतला होता. नव्याने झालेल्या निर्णयाचा फायदा होईल अशी अपेक्षा मालमत्ता धारकांची होती, मात्र ती फोल ठरली आहे. या संदर्भात अद्याप नियमावली आली नसल्याने सिडकोचे अधिकारी मालमत्ता धारकांना तोंडी सांगतायत. या निर्णयाला 3 महिने उलटले तरी सिडको प्रशासनाकडेच अद्याप नियमावली प्राप्त झाली नाही. त्यामुळे नियमावली अडकली कुठे असा प्रश्न उपस्थित केला जातोय.